नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं 30 दिवस 30 ब्लॉगच्या व्हिडिओमध्ये. आजचा आहे ना दिवस 6वा दिवस आहे. आजचा दिवस ना खूप खूप बोरिंग गेला. खूप दिवस सकाळपासून कंटाळा कंटाळा, पूर्ण कंटाळा कंटाळा. तर आज ना गुरुवार पण आहे, तर आज मला जायचं होतं स्वामी समर्थाच्या मठात, पण मी ना गेलोच नाही. दिवस कंटाळा, खूपच कंटाळा, आता पण खूप कंटाळा आला. तर आपल्या ब्लॉग्स पण बनवायचे आहे, व्हिडिओ पण बनवायचे आहे, आता चॅलेंज पण पूर्ण करायचं आहे. तर काय काय करायचं आहे, तर मी ना गुगलला पण विचारलं की काय करता येईल, असं काय आयडिया आहे का, घरी आहे आणि एकटाच आहे घरात पण, तर काय आयडिया आहे का. तर गुगलने 2-4 आयडिया दिल्या, मला एवढ्या खास नाही वाटल्या. मग एक आयडिया ना चांगली वाटली, आपल्या जुन्या फोटोचा अल्बम बघायचा ना आपण त्याच्यावर रिॲक्ट करायचं. पण मला जुन्या फोटोचा अल्बम वगैरे नाही भेटला, शोधत होतो, भेटला नाही असं नाही, शोधत होतो. मग मला ना आमच्या घरात हे पुस्तक भेटलं स्वामी समर्थांचं 1999चा, जे तुम्हाला दाखवत आहे. काय काय आहे बघायचं, भरपूर लिहिलं आहे. मृत्यूनंतरचे जीवन, श्री स्वामी समर्थ एक अनुभव. अरे स्वामी समर्थांचा फोटो, श्री स्वामी समर्थ, काम जुना फोटो आहे हा 1999चा. हे पण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, आप्पाजी मोरे दादा, परमपूज्य अण्णासाहेब, सगळे आहेत बा. बघता का, दिसतंय हे काय? श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर गुरुकुल प्रकल्पावर दिनांक 2 मे 2/9/96 ते 6/9 या काळात सहस्त्र चंडीयाग, रुद्रयाग व श्री स्वामी समर्थ याग भव्य भव्य प्रतिसादाने संपन्न झाला. कौशी ते म्हणजे दत्त जयंतीनिमित्तच असेल, नववा महिना म्हणजे या तारखेला दत्त जयंती असेल 96ला. सप्ताह असते. हां, आता आमच्याकडे पण सप्ताह आहे, त्याचं पण तुम्हाला इथं फोटो दाखवतो. दत्त जयंती कधी आहे आता येते, हां 4 तारखेला आहे ना पुढच्या महिन्यात. आमच्या पण इथून मग सप्ताह सुरू आहे 26-27 पासून 7 दिवस गावात.
भरपूर मोठं पुस्तक आहे बा, दिसतं का तुम्हाला? वेदमाता श्री गायत्री. प्रत्येकाच्या नावात महेश रमी, योगीराज, मुनी बाबा, इथे महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, स्वामी विवेकानंद. गायत्री मंत्र हा सत्य बुधवास बुद्धिदायक समधम सद्धर्म व सत्काराच्या प्राप्तीसाठी श्रेष्ठ मंत्र आहे. सगळ्यांनी लिहिले. महात्मा भरपूर मोठा आहे. थोडंसं काय आणि काय मार्क केलं आहे. मूळ गायत्री मंत्र असं काय, ओम भूम भुव स्वा हे प्रथम न म्हटल्यास शक्तिहीनता येते, कारण व्यक्ती ही सावित्री म्हणजे ब्राह्मणी परब्रह्मशक्ती स्वरूप. तस्वेस्वी भर्गो देव धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हे पहिलं बोलायला लागतं काय? ओम भूम भुव स्वा तस्मेस्वी भर्गो देवस धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हे तर पूर्ण आहे. ब्रह्म गायत्री मंत्र ओम भूम ओम भूम ओम स्वा ओम स्वा ओम जम ओम तप ओम सत्य ओम तस्वी भर्गो देवै धीमहि धियो यो न प्रचोदयात्. भरपूर काय काय असेल ना. 1999ला आपल्याला मला थोडक्यात पहिले भेटलं होतं वाचण्यासारखं. हे बघा, हे मानवी जीवनातील मंत्रांचे महत्त्व. दररोज किमान एक माल व कमाल 11 माली जप आवश्यक. गायत्री मंत्र, विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र लक्ष्मी प्राप्तीसाठी, सरस्वती गायत्री, गणेश गायत्री, सूर्य गायत्री, शारदा मंत्र स्मरणशक्ती, अभ्यास, बुद्धिस्मारक, आत्मविश्वास वाढवण्यासाठी, दत्त गायत्री परब्रह्माचा मंत्र, शाबरी मंत्र, मधुमती मंत्र, स्वतःवर जगमग, प्रॉपर्टी वर्धनासाठी, देवीचे 5 मंत्र, गौरी मंत्र, संजीवनी, अमृत संजीवनी, महामृत्युंजय, अन्नपूर्णा मंत्र, भरपूर आहे. यात भरपूर लिहिलं आहे, मी तुम्हाला जास्त नाही वाटू नको, थोडं थोडं बघतोय. आपल्याला काय वाचण्यासारखं आहे. इथे पण लिहिलं आहे मनोवंचित संतती. काही धार्मिक व आध्यात्मिक प्रश्नांचा खुलासा आहे. काय जप व जपमाळ, श्रद्धा अंधश्रद्धा, डोळस अंधश्रद्धा. यांच्या तारखा नाही माहिती मला, तुम्ही सांगितलं असे. 1999चा. पितृयोनी, पितृदोष लक्षणे, परिणाम व उपाय. भरपूर मोठा आहे. गीतेचा खालील 18 नावे एका वेळी, गीतेची खालील 18 नावे एका वेळी जपल्यानेही संपूर्ण भगवद्गीता पठणाचा फळ लाभते. 18 वेळा म्हटल्यास उत्तमच. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मावली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अंधमात्रा, चिदानंदा, भोगिनी, भुवनिशी, वेदयात्री, परा, अनंता, पद्मनाभ मंजरी, श्री स्वामी सेवेकरी. काय ग्रहशांतीचे सुलभ उपाय, ग्रहांची रत्ने व जंतर यंत्रे, यंत्रे रवी जंतर, चंद्रजंतर, केतुजंतर, गुरुजंतर, शुक्रजंतर, बुधजंतर, शनिजंतर, मंगलजंतर, राहुजंतर.
बाळ संस्कार, आजीच्या मुलांवर संस्कार. आई लिहिले पण आईला नमस्कार करा. आईला रोज नमस्कार करा, मग तुम्ही कोणतेही काम करा. आई म्हणजे ईश्वराची मूर्ती, मग तुम्हाला कशाची आवश्यकता? तिच्या पदराखाली आराम करा. आईला रोज नमस्कार करा. न मागताच आई सर्व काही देते, त्या बदल्यात ती काय घेते? जगात आईचे नाव करा. आईला रोज नमस्कार करा. आईपेक्षा उत्तम कोणी नाही. आई एवढं प्रामाणिकही कोणी नाही. सेवा तिची कायम करा. आईला रोज नमस्कार करा. रामरक्षा सूत्र, मनाचे श्लोक, मारुती स्तोत्र, देवघर व देवारा, मद्यपान व्यसनमुक्ती, कारल्याच्या 11 बिया, आंब्याच्या कडक वाळलेल्या एक कोयीचा गर, 10 ग्रॅम खसखस, 8-7 लवंगा, थोडा कात एकत्र करून बारीक वाटीने व दुधात घट्ट भिजवणे. याच्या 50 वाटण्याच्या आकाराच्या गोळ्या करा. या गोळ्या रोज 3-3 तासांनी एका एक याप्रमाणे पाण्याबरोबर घेणे. रोज 5 गोळ्या हे 10 दिवसाचे औषध झाले. रोज एक लिंबाचे सरबत घ्यावे. मद्य घेण्याची तलप नाहीशी होईल. याचबरोबर न चुकताही धुमावती तीर्थ घेणे. डेंजर आहे, कोणाला असं तर या. शाकाहार सात्विक आहार आहे ना. भाग्य क्रमांक लिहिलं आहे काहीतरी इथं असेल. अरे थांब ना, हे बघा काय आहे, संख्याशास्त्र, भाग्य क्रमांक 1 माझं नाव लिहिलं आहे. शासक ग्रह रवी, रवी आत्म्याचा पितृकारक आहे. मित्र क्रमांक 5 व 6, शत्रू क्रमांक 3, 7 व 9. भाग्य तारखा 1, 10, 19, 28. या दिवशी रविवार असल्यास शुभकारक. भाग्य महिना जानेवारी व ऑक्टोबर. भाग्यरंग सुवर्ण. भाग्यरत्न माणिक. संभावना आजार उजवा डोळा, हृदयविकार, रक्तदाब, पित्तविकार, डोकेदुखी, मुरलेला ताप, गुडघेदुखी, मूत्रपिंडाचा आजार व भाग्यांक 1 असणाऱ्या व्यक्ती स्वाभिमानी, सत्यवादी, धीट, विश्वासू, प्रेमळ, दयाळू, करारीपणा, भावनाशील, भागीदारीत अपयश, अग्निबीज, बंदुकीपासून धोका, बंदुकीपासून. महत्त्वाची वर्षे 1, 10, 19, 28, 37, 46, 55, 64, 73, 82, 91. जीवनकाळ 20 ते 29 सामान्य, 30 ते 39 फायद्याचे, प्रगतीचे, प्रसिद्धीचे, 40 ते 49 त्रासाचे, असमाधानकारक, 50 ते 59 सर्वोत्कृष्ट, संस्कारी जीवन, प्रगती, सन्मान, स्वतःवर लाभ. वय वर्ष 9, 12, 31. आणीबाणी वर्ष, आणीबाणी काढलेलं आहे. तुमचं सगळ्यांचं आहे का भाग्य. वास्तुशास्त्र, भूखंड खरेदीवेळी आता आपण उलटा आहे समज, पूर्व इथं असलं असं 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 बसलो आपण, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, ईशान्य, आग्नेय, वायव्य, नैऋत्य. पूर्वेला काय ठेवायचं, दक्षिणेला काय, सगळं आहे बा. हे बघ काय भरपूर मोठं पुस्तक आहे. मृत्यूनंतरचे जीवन पण लिहिलं आहे. कालभैरवचा महिमा भरपूर आहे.
वंशवृक्ष. बघा, आपण काय येतो बघू. आदिनारायण भगवान विष्णू, ब्रह्मदेव, चंद्रवंश. हे काय येतं? हे पांडवांचं लिहिलंय. हे ना आडनाव आहे, आडनाव. हे बघा. मूल कुलांचे नाव, आडनाव त्यांचं. आणि आमचं बहुतेक नसावं. पाटील आहे बघ, पाटील. एक आहे ना, केने आहे, केने तोवर तुर्य. कुलदेवता आहे, गोत्रा. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फळिंद माता मुक्ती फळाळी, कारुण्य सिंधू भौगुकाहारी, तुझविणे शंभो मज कोण जाणे. भरपूर आहे. हे काय आहे? नारद पृथ्वीवर आहे किंवा नाही हे पाहण्याचे कोष्टक. हे काही समजलं नाही. आचारसंहिता. हे यंत्रात.
हे यावं लागेल नजर, दुष्ट निवारण यंत्र. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचा वटवृक्ष. सगळ्यांची नावं आहेत. मुंबई, ठाणे, गोवंडी, शिवडी, मुलुंड, दादर, ठाणेला ठाणे मीठबंदर, ठाणे दत्त मंदिर, कळवा, अंबरनाथ, बदलापूर, खडकपाडा कल्याण, काळा तलाव कल्याण, डोंबिवली, रामबाग कल्याण, कोळसेवाडी कल्याण, रोहा, उदवणे, रानवड, चौगाव, चौक, जव्हार, मोखाडा, रत्नागिरी, सावंतवाडी. हे ते पुण्याची बी आहेत. सोलापूर, सांगली, नांदेड, बीड. वनस्पती मूळ तंत्र संपला. अरे हे बघा, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे आकार घेत असलेल्या प्रकल्पातील श्री स्वामी समर्थांचे मुख्य मंदिर सभागृहाचे नियोजन शिल्प. दिंडोरी दरबारातील एक वंदनीय स्थान, आदरणीय ब्रह्मभूत मोरे दादांची समाधी. तर आजचा व्हिडिओ हा एवढाच होता. कसं होतं पुस्तक स्वामी समर्थांचा? मला सापडलं. कोणाला वाचायची इच्छा असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन हे कुठे तुम्हाला आणि कसं भेटेल. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.